ऑस्ट्रेलिया विरुद्ध इंडिया यांच्यातील दुसरा आणि निर्णायक सामना हा आज ब्रिस्बेनमधील इयान हिली ओव्हल येथे खेळला जाणार आहे. तर इंडिया तीन सामन्यांच्या वन डे सिरीजमध्ये एक शून्यने आघाडीवर आहे. कॅरेबियन प्रीमियर लीगचा आगामी हंगाम आजपासून सुरू होणार असून ट्रिनबागो नाईट रायडर्सनं कर्णधारपदी निकोलस पुरनची केली निवड, तर ड्वेन ब्राव्हो मुख्य प्रशिक्षक. पी एस जी संघानं नाट्यमय सांगता झालेल्या सामन्यात पेनल्टी शूटआउटमध्ये टॉटनहॅमवर चार तीन असा विजय मिळवून सुपर कप जिंकला. भारतीयांना मिळाला आव्हानात्मक ड्रॉ. जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा पंचवीस ऑगस्टपासून सुरू होणार. विश्वविजेत्या भारतीय खो खो संघाचा सन्मान, नवी दिल्लीतील स्वातंत्र्य दिन सोहळ्याला विशेष आमंत्रण, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रमुख उपस्थिती. भारतीय धावपटू गुलवीर सिंग यानं बुडापेस्टमध्ये सुरू असलेल्या हंगेरियन ॲथलेटिक्स ग्रँड प्रिक्समध्ये पुरुष तीन हजार मीटर शर्यतीत स्वतःचाच विक्रम सुधारून नव्या राष्ट्रीय विक्रमाची केली नोंद. सेंट लुईस येथे सुरू असलेल्या ग्रँड चेस टूरच्या रॅपिड सेक्शनच्या शेवटच्या दिवशी भारतीय ग्रँडमास्टर डी गुकेशनं शानदार कामगिरी करत सहाव्या स्थानावरून चौथ्या स्थानावर घेतली झेप. खेलोत्सव पॅरा एडिशन दोन हजार पंचवीसच्या चौथ्या दिवशी हरियाणाच्या मनीष नरवाल यांनी P four mixed fifty metre pistol S H one प्रकारात राजस्थानच्या रुद्रांश खंडेलवाल याचा शून्य पॉईंट सात गुणांच्या फरकानं केला पराभव.